Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
स्कूल बसच्या धडकेत चिमुकला ठार, संतप्त जमावाने पेटवली बस. पैठण छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील चितेगाव पांगरी येथील घटना. शालेय बसच्या धडकेत चिमुकल्याचा मृत्यू झाला असून संतप्त नागरिकांनी बसची तोडफोड करून बस पेटवून दिली आहे. ही घटना पैठण छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील चितेगाव पांगरा येथे घडली असून हमज्जा शाहरुख शेख, वय वर्ष 4, राहणार चितेगाव असे मयत झालेल्या बालकाचे नाव असून आईसोबत रस्ता ओलांडताना समोरून येणाऱ्या स्कूल बसने त्याला धडक दिली. यामध्ये आई दूर फेकली गेली असून चिमुकला बसच्या पाठीमागील चाकाखाली चिरडला गेला आहे. यामध्ये बालकाचा जागीच मृत्यू झाला असून अपघात बघून संतप्त नागरिकांनी बसची तोडफोड करून बस पेटवून दिली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघातानंतर मोठा जमाव रस्त्यावर जमा झाला होता. सदरील बाळावर ग्रामीण रुग्णालय बिडकीन येथे शवविच्छेदन करत मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. या प्रकरणी बिडकीन पोलीस ठाणे अन्सार शेख यांच्या फिर्यादीवरून अज्ञात वाहन चालक मालक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे हे पुढील तपास करत आहेत. जिल्हा प्रतिनिधी दिलीप जोशी, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.